नेते नाही आहे हे तुमचे, तुम्ही आम्ही आमचे जे आहे कार्यकर्ते आहेत, जमातीसाठी प्रामाणिकपणे लढणारा, एक एक रुपया जमा करून या आंदोलनामध्ये सहभागी होणारा आदिवासी गोंड गोवारी जमातीचा कार्यकर्ता आहे. आदिवासी गोंड गोवारी जमातीचे संपूर्ण लोक आहे. त्यामुळे या ठिकाणी जे आम्ही आलो आहोत ते हक्कासाठी आलेलो आहोत. जो चोवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशी पासून वंचित आहे, गेल्या एकतीस वर्षापासून आमचा शहीद झालेले बांधव आहे आणि चाळीस वर्षापासून जे आमचे वंचित आहे कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिट्या, त्या व्हॅलिडिट्या बहाल करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. त्यामुळे लक्षात घ्यावं, कोणी इथून धावता कामा नये, या आंदोलनाला कोणी घुसखोरी करता कामा नये, कोणी भूलथापा देता कामा नये. आंदोलन संविधानिक मार्गाने होणार आहे, शिस्तबद्ध होणार आहे, लोकशाही मार्गाने होणार आहे. कोणी शासनाच्या विरोधामध्ये काम नाही करायचं, रितसर इथं बसायचं. शासनानं जे कारवाई करायची आहे, जे आंदोलन आम्हाला जेलात घालायचं आहे, आमच्यावर लाठीचार्ज करायचा आहे, आमच्यावर गोळीबार करायचा आहे, करावं करावं, पण आज आम्ही इथून घेतल्याशिवाय जाणार नाही. जय सेवा, जय सेवा, जय सेवा, जय सेवा. मी थांबतो, परत एकदा बोलेल, कारण की मान माननीय जे आमचे कार्यकारी संयोजक आहे ते बोलणारे बहुत भरपूर आहे. शेवटल्या क्षणापर्यंत इथं आपण थांबायचं आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्यानं प्रत्येक जण दहा ते पंधरा मिनिटं बोलावं, परत फेर आला का परत बोलावं, कारण की जागृती राहणं गरजेचं आहे, जागृती दिसणं गरजेचं आहे. आम्ही जिवंत आहोत हे ओंकार असणं गरजेचं आहे. जय सेवा, जय भीम, जय जोहार.
जय सेवा.